नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. 22 फेब्रुवारी रोजी गुरुपुष्य अमृत योग आहे. तर गुरुपुष्य अमृत योगावरती सोने खरेदी करण्याला अतिशय महत्त्व आहे. तर या दिवशी जे सोने खरेदी केले जाते त्या सोन्याने सोनं वाढत जातं असं म्हटलं जाते. त्यामुळे जे जास्त सोनं खरेदी करू शकत नसतील त्यांनी कमीत कमी 500 किंवा 1000 रुपयाचं तरी सोनं या दिवशी खरेदी करायला हवं. पण ते सुद्धा करू शकत नसतील तर अशी कुठली गोष्टी आहे ज्या आपण गुरुपुष्य अमृत योगावरती खरेदी करू शकतो ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि या गुरुपुष्य अमृत योगावरती कुठल्या सेवा करायच्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्याला गुरुपुष्य अमृत योग म्हणतात. या दिवशी केलेल्या कार्यामध्ये आपल्याला सफलता मिळते, त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळते, आपल्या कामामध्ये वृद्धी होते आणि आपल्या जे काही आपण कार्य करू ते अतिशय शुभ मानले जाते. तर या दिवशी आपण जर का देवी लक्ष्मीची सेवा केली, माता लक्ष्मीची सेवा केल्याने देखील आपल्याला या दिवशी देवी लक्ष्मीचे आशीर्वाद हे मिळतात. तर त्यासोबतच श्रीहरी विष्णूंची पूजा देखील या दिवशी करायला हवी. तर गुरुपुष्य अमृत योग हा सर्व योगांचा राजा मानला जातो. या दिवशी सोने चांदी खरेदी करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे, हे खूप शुभ मानले जाते. त्यासोबतच नवीन वस्तू खरेदी करणे, नवीन वाहनांची खरेदी करणे या दिवशी खूप शुभ मानले जाते. तर गुरुपुष्य अमृत योगावरती माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. जर तुम्ही यांची सेवा केली तर त्याचं फळ तुम्हाला सहस्त्रपटीने अधिक मिळते असं मानले जाते. तर गुरुपुष्य अमृत योगावरती आपण कुठल्याही देवदेवतांची सेवा केली, आपल्या गुरूंची सेवा केली, जसे श्री स्वामी समर्थ आहेत, श्री गजानन महाराज आहेत, साईबाबा आहेत, या आपापल्या गुरूंची जर सेवा आपण केली, जे ज्यांना मानत असतील त्यांची, किंवा ज्या देवदेवतांची जर आपण सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला सहस्त्रपटीने या शुभ मुहूर्तावरती आपल्याला मिळते. तर गुरुपुष्य अमृत योग हा माघ महिन्यातील गुरुपुष्य अमृत योग हा 22 फेब्रुवारी 2024 रोजी आहे. सकाळी 7:05 तर संध्याकाळी 4:42 हा शुभ मुहूर्त राहणार आहे. तर या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला जे काही वस्तू खरेदी करायच्या आहेत त्या तुम्ही खरेदी करू शकता. तुम्ही देवांची, भगवंताची सेवा या शुभ मुहूर्तावरती करावी, कारण की असं केल्यामुळे आपल्याला त्याचं 100 पटीने अधिक फळ मिळतं. गुरुग्रह हा पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. तर देवगुरु बृहस्पती हे प्रतिष्ठा, संपत्ती आणि शुभतेचे कारक आहे. गुरुपुष्य योगावरती जर तुम्ही सोने, चांदी, पितळेच्या वस्तू, दक्षिणावर्ती शंख, हत्ती, श्रीयंत्र अशा वस्तूंची खरेदी केली तर ते अत्यंत शुभ मानले जाते. त्यासोबतच तुम्ही धार्मिक पुस्तके देखील या दिवशी खरेदी करू शकता.
तर या वस्तू जर तुम्ही खरेदी केले तर ते अत्यंत शुभ मानले जाते, पण सोने चांदी खरेदी करणे हे प्रत्येकाला शक्य नसते. तर अशा काही वस्तू आहेत ज्या तुम्ही खरेदी केल्याने देखील देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे. तर 2 किंवा 5 रुपयाची वस्तू देखील तुम्ही खरेदी करून आणू शकता आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्ही या दिवशी मिळवू शकता. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहिला तर आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती आणि ऐश्वर आणि धनधान्यामध्ये कमतरता राहत नाही. तर त्यामुळे तुम्ही 2 किंवा 5 रुपयाची ह्या वस्तू तुम्ही नक्की खरेदी करून आणा. पहिली आहे हळद. हळद तुम्ही खरेदी करून आणायची आहे आणि हळद खरेदी करून आणताना तुम्हाला ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही या मंत्राचा जप 11 वेळेस, 21 वेळेस किंवा 108 वेळेस तुमच्या यथाशक्ती तुम्ही जप करू शकता. त्यासोबतच तुम्हाला धने खरेदी करून आणायचे आहे आणि हरभऱ्याची डाळ देखील खरेदी करून आणायची आहे. या वस्तू खरेदी करून आणल्याच्या नंतर तुम्ही गुरुपुष्य अमृत योग सकाळी 7:05 संध्याकाळी 4:42 आहे. या वेळेतच तुम्हाला या वस्तू खरेदी करायच्या आहे आणि या वस्तू खरेदी करून आणल्याच्या नंतर तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. तुम्ही पाटावरती श्रीहरी विष्णूंची आणि देवी लक्ष्मीची फोटो मूर्ती तुमच्याकडे जे काही असेल त्याची पाटावरती किंवा चौरंगावरती तुम्ही पूजा मांडू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये देखील तुम्ही या वस्तूंची पूजा करू शकता. तर या वस्तूला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या गुरूंची सेवा करायची असेल तर तुम्ही गुरूंची सेवा करू शकता. तुम्हाला जर एखादा मंत्र म्हणायचा असेल, जप करायचा असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही एक माळ तुम्ही जप करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. एक माळ तुम्ही या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. आणि ह्या सर्व केल्याच्या नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ह्या सर्व वस्तू तुम्ही तुमच्या किचनमध्ये त्या तुम्ही वापरू शकता, त्याचा तुम्ही यूज करू शकता. तर अशा रीतीने तुम्हाला गुरुपुष्य अमृत योगावरती सेवा करायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये धन, धान्य आणि संपत्तीची कधीही कमी पडणार नाही आणि हे अत्यंत श्रद्धेने तुम्हाला हे सर्व गोष्टी करायच्या आहेत.